Hello everyone, welcome back to the new vlog. तर आजचा व्लॉगचा विषय आहे की युवांशचा बड्डे आणि I know it's a too late to uploaded, but it's okay. Memories तर सेव्ह राहते तेवढीच यूट्यूबला, म्हणून मी हा व्लॉग अपलोड करते आहे. तर युवांशचा बड्डे यावेळेस युवांशच्या आवडीने आम्ही सेलिब्रेट करायचं ठरवलं. तर त्याला जायचं होतं gamingzhoneला, त्याला पिझ्झा वगैरे खायचा होता. तर त्यासाठी आम्ही त्याला घेऊन गेलो होतो कल्याण मेट्रो मॉलला. कल्याणला मेट्रो मॉलला गेलो आणि हे जे आहे झिंगेरिया 2.0, इकडे ह्या gamingzhoneला गेलो होतो. पण इकडे असे काही खास गेम नव्हते. तर आम्ही तिथे तिकीट बनवलं, कार्ड बनवलं तिकडे. त्यानंतर आम्ही ज्याचं ते फर्स्ट व्हर्जन आहे तिकडे गेलो आणि खूप सारे गेम खेळलो. खूप त्यांनी मजा केली. ही त्याची फर्स्ट राईड होती. तर तुम्ही बघू शकता त्यांनी किती मजा केली आहे गेम खेळताना.
मार.
3, 2, 1 करा. बघ बघ, 150 वरच अडकलंय. एकट्याने मारलं तेव्हा 650 झाले. मारा मारा मारा, पॉइंट पॉइंट मिळवा.
ए काजल, काजल, ए.
ओ, 840, 850, 860, फुल फुल 800. हे फक्त किड्स साठी आहे का आतमध्ये? बघ केवढ्या वर गेले. घाबरतो का बघ. जा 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 जा, आहे, जा जा, सरळ जा ना.
अरे बाबा, सरळ पण आहे. हात सोड, हात सोड, ये खाली ये. मस्तपैकी 1 ते 1.5 तास त्यांनी गेम एन्जॉय केले, सगळे गेम खेळले. गेम वगैरे खेळून झालं, मग आता पोटात आग पडली. मग त्यांनी स्वतःच मला आठवण करून दिली, मला तुम्ही पिझ्झा खायला नेणार होतात. मग त्याला मस्तपैकी पिझ्झा खायला नेला. बघा कसा पिझ्झा एन्जॉय करतोय. पिझ्झा वगैरे खाल्ला आणि मग आम्ही त्याला घेऊन गेलो झुडिओमध्ये शॉपिंग करायला. मग त्याला तिथे थोडेसे कपडे वगैरे घेतले आणि रिटर्न निघालो बॅक टू होम. आणि घरी यायला निघालो तर ऑलरेडी पावसाचा येरझारा तर चालूच होता, त्यामध्ये ट्रेनसुद्धा लेट, ट्रेन कंप्लीट अर्धा तास लेट होती. त्या त्यांचं मला चिडवणं चालू होतं, त्यांची मस्ती चालू होती. पण या मस्ती करण्यामध्ये, टाईमपास करण्यामध्ये अर्धा तास कसा निघून गेला ते काही कळलं नाही. आणि ट्रेन आली आणि फायनली आम्ही रीच टू नेरळ. फायनली आम्ही नेरळला येऊन पोचलो. आणि मग संध्याकाळी आम्हाला सेलिब्रेशन करायचं होतं छोट्या छोट्या मुलांसोबत. तर मग आम्ही घरी आलो, मस्तपैकी त्याची केकची वगैरे तयारी केली. आणि मग सगळी छोटी चिल्ली पिल्ली मस्त बड्डे युवांशचा सेलिब्रेट करायला आली. कळेल हाताना. फुक मार, फुक मार, सगळ्या फुक मार. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Yuvansh, day to you. Yuvansh, Yuvansh, हे बघ, केक कट कर, कट कर. सुरी घे, सुरी घे, केक कट कर, कट कर. ओंकार, हात पकड त्याचा. हॅपी बर्थडे युवांश बोल. Thank you. आयो माणसं आहे.
अरे फोटो ना काढत.
पाशवी, तिकडे बघ, तिकडे बघ, मामा काकाकडे बघ. इकडे बघायचं, तिकडे पण बघायचं. आव. या श्री, जा बघ. श्री, इकडे बघ. शर्विल, इकडे बघ. शर्विल, इकडे बघ. शर्विल.
शेवटचं एक छोटंसं अजून सरप्राईज आहे. 1, 2, 3.
काय पाहिजे तुला? पाहिजेच नाही.
काय आहे, काय आहे? अभ्यास. अभ्यास करणार तू? बघा, सगळं अभ्यासाचं मिळाले, क्ले मिळालेत, अजून काय, स्केच पेन मिळालेत, खडू मिळालेत, सगळं मिळाले आणि टेबल पण मिळाला अभ्यास करायला. आता याच्यावर अभ्यास करायचा म्हणजे तू आता इव्हन भरपूर अभ्यास करणार. बाबा, एक पेन्सिल द्या त्याला ती. अरे वाव, कड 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 कड, पोटात रेष, एक उभी रेष, एक डोक्यावर, डोक्यापासून काढायची. हा काय आहे? अ अननस. हा युवांश चा 4था बड्डे आणि चारही बड्डेला भाविक मामाचा न चुकता केक हा असतोच. तो कामाला गेला होता, त्यामुळे तो उशिरा आला होता, तरीही त्यांनी न विसरता न चुकता युवांशसाठी केक घेऊन आला. मग हा लास्ट केक आम्ही कट केला आणि असा युवांशचा बड्डे सेलिब्रेट केला.